नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या युट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याची आवक झाली होती 19,600 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 1200 रुपये, कमाल दर 3252 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये असे होते लासलगाव विंचूर येथील प्रति क्विंटल मधील कांदा बाजारभाव.